साडी कितीही सिंपल असली तरी ब्लाऊज मात्र आपल्याला खूप सुंदर आणि परफेक्ट असायला हवा असं वाटतं. डिझायनर ब्लाऊज शिवण्याची आता सध्या खूप छान असा ट्रेंड आहे. तर आज आपण शिवतोय छान असं डिझायनर ब्लाऊज. वटपौर्णिमा आलेलीच आहे, त्यानिमित्त पाहू शकता उंचीमध्ये 1 इंच वाढवून घेतलेला आहे. ते कशासाठी मी पुढे सांगणारच आहे. तर तयार गळा घेतलेला आहे मी 11 इंच, आपल्या आवडीनुसार कमी किंवा जास्त घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी 3.25 इंचवरतीच एक बॉक्स करून घेतलेला आहे आणि क्रॉसमध्ये रेष देऊन घेतलेली आहे. परत या इथे आपल्याला 2 ते 3 आकारामध्ये हे पॅटर्न आपल्याला टाकता येत असतं. अशा पद्धतीने इथे तुम्हाला आवडीनुसार तुम्हाला जे काही गळा आवडेल त्यानुसार टाकून घ्यायचं आहे. इथे 6.25 इंचवरतीचं मी आर्महोल राऊंड काढून घेतलेला आहे. आता मी इथं गोलच ठेवणार आहे म्हणून मी गोलवरती डार्क लाईन ओढून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आता आपल्याला जे गळा आहे ते व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला पुढची जी कटिंग आहे गळ्याची ती करून घ्यायची आहे. पाहू शकता इथं व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला कटिंग जी आहे ती करून घ्यायची. यासाठीच आपण 1 इंच वाढवून घेतलेला आहे तयार उंचीमध्ये. जर आपली 15 असेल तर आपल्याला 16 घ्यायचा आहे आणि 14 असेल तर 15 घ्यायचा आहे. या पद्धतीने ही कटिंग पूर्ण झालेली आहे. त्यानंतर आपल्याला ही कटिंग जी आहे ती व्यवस्थित वेगळी करून घ्यायची आहे. नंतर खालची पट्टी जेवढी काही आहे त्यानुसार अस्तरसुद्धा आपल्याला कट करून घ्यायचे आणि मेन फॅब्रिकसुद्धा कट करून घ्यायचं आहे. आता हे दोन्ही पार्ट वेगळे करून जशास तसे जॉईंट करून घ्यायचं आहे. आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये आपण कुठेही कॅनव्हासचा वापर केलेला नाहीये, डायरेक्टच आपण ब्लाऊज पीस आणि अस्तरचा वापर करूनच ही डिझाईन तयार केलेली आहे. जर आवडत असेल कॅनव्हास टाकायला तर टाकू शकता, आणखी फिनिशिंग खूप सुंदर येणार आहे त्याची. त्यानंतर याची जी काही शिलाई आहे ती व्यवस्थित दाखवल्याप्रमाणे व्हिडिओमध्ये तुम्हाला जशास तशी करून घ्यायची आहे. एकदम सिंपल आणि दिसायला खूप आकर्षक ही ब्लाऊज डिझाईन तयार होते. वेळ पण जास्त लागत नाही, कमी वेळेमध्येच होऊन जाते. या पद्धतीने आता आपण व्यवस्थित सावकाश अशी कुठेही आपला कपडा कमी जास्त येईल अशी शिलाई द्यायची नाहीये आणि जिथे कोण आलेला आहे तिथे व्यवस्थित सावकाशपणे आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी ही डिझाईन करत असाल तरीही तुमची ही डिझाईन जी आहे ते खूप सुंदर आणि खूप फिनिशिंग सहित येणार आहे, पण सावकाश आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. शोल्डर हे आपण नंतर शिवून घेणार आहोत. आता खालचे जे क्रॉसमध्ये आपण डिझाईन तयार केलेली आहे अगोदर ती शिलाई देऊन घ्यायची आहे. जर तुम्हाला असं जर शिलाई देण्यासाठी जर अवघड वाटत असेल तर इथं टाचन किंवा मग सेफ्टीसाठी आपण पिन लावून व्यवस्थित असं गळ्याचा जो आकार आहे ते व्यवस्थित देऊन घेता येतो. यानंतर आता आपण हे जे काही मधला कपडा आहे ब्लाऊज पीसचा तो कट करून घेणार आहोत. त्यानंतर आपली जी डिझाईन आहे ती फोल्ड करून शिवण्यासाठी तयार होईल. अशा पद्धतीने ब्लाऊज किती पण सिंपल असला तरी पण आपल्याला शिवण्यासाठी खूप आकर्षक असा डिझायनर असा शिवायला आवडत असतो आणि खूप सुंदर सुद्धा दिसतो. या पद्धतीने हे कट करून घ्यायचे. आणि विशेष म्हणजे साडी कितीही सिंपल असली तरी ब्लाऊज आपण आकर्षक शिवला तर साडीची सुद्धा शोभा वाढते. या पद्धतीने आपण हे फोल्ड करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथं जे काही कोण आलेला आहे व्यवस्थित असा बाहेर काढून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली शिलाई जी आहे ती खूप सुंदर दिसणार आहे या पद्धतीने आणि शिवायला सुद्धा आपल्याला सोपं जाईल. अशा पद्धतीने आता वरून एक आपल्याला दापटीप देऊन घ्यायची आहे किंवा मग इथं डायरेक्ट आपण लेस लावली तरीही चालते. इथे सुद्धा थोडासा आपल्याला कोन देऊन घ्यायचा, म्हणजे जे काही आपलं एक्स्ट्राचं तिथं कपडा असेल त्याने आपली जी काही फिनिशिंग आहे ती व्यवस्थित येत नाही, म्हणून थोडंसं आपल्याला कट करून घ्यावा लागणार आहे. या पद्धतीने आता त्याचं जे टोक आहे ते बाहेर काढून घेऊया, म्हणजे त्याचा जो आकार आहे ते बदलणार नाहीये. अशाच पद्धतीने आता आपण शिलाई देऊन घेऊया. पाहू शकता खूप सुंदर अशी ही डिझाईन आपली तयार होणार आहे. फायनल लुक सुद्धा तुम्हाला यामध्ये दाखवलेला आहे. त्यासोबतच आपल्या चॅनलवरती भरपूर असे व्हिडिओ अवेलेबल आहेत, जेणेकरून आपल्याला जर शिकण्याची इच्छा असेल तर एकदम बेसिकपासून ते ॲडव्हान्स लेवलपर्यंत कटिंग कशी करायची, बाहीची कटिंग कशी करायची, टेपचं मोजमाप कशा पद्धतीने घेतलं जातं त्याचीसुद्धा माहिती यामध्ये मी सांगितलेली आहे. जर ते व्हिडिओ नसतील पाहिले तर प्लेलिस्ट तुम्हाला उपलब्ध आहे, त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर बेसिक माहिती, छोटं साईजचा ब्लाऊज कशा पद्धतीने कट करायचं, डायरेक्ट कपड्यावरती माप कसं घ्यायचं आणि जुन्या ब्लाऊजवरती आपण कसं मोजमाप घ्यायचं आहे त्याच्यासुद्धा माहिती मी याच्या अगोदर सांगितलेली आहे. या पद्धतीने आपली तसेच फिनिशिंगसुद्धा खूप सुंदर आलेली आहे, पाहू शकता. सावकाशपणे आपल्याला इथं दापटीप देऊन घ्यायची आहे. यावरती आपण लेस लावून नंतर घेणार आहोत. पाहू शकता ही आपली डिझाईन जी आहे ती तयार झालेली आहे. आता राहिलेला जो एक्स्ट्राचा अस्तर आहे ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे, जेणेकरून कपडा हलणार नाही आणि व्यवस्थित आपली जी काही फिटिंग आहे ती येणार आहे. एक्स्ट्राचा राहिलेला कपडा जे आहे ते व्यवस्थित आपल्याला प्रेस करून घेऊन साईडला निघत असतो. या पद्धतीने राहिलेला कट करून घ्यायचा आहे पार्ट. नंतर आपल्याला पुढची पद्धत करायची आहे तयार. यासाठी कपडासुद्धा कमी लागतो आणि वेळेची सुद्धा बचत होते. आकर्षक असा ब्लाऊज आपला तयार होणार आहे. याच पद्धतीने दुसरा सुद्धा पार्ट मी तयार करून घेतलेला आहे. आता खालची जी मेन पट्टी आहे ती कशी बनवायची त्याची सुद्धा पद्धत आपण पुढे बघणार आहोत. आता या पद्धतीने आता याच्यावरती अगोदर मी लेस लावून घेणार आहोत. पाहू शकता इथे लेस कशामुळे अस्तरवरती लावलेली आहे, कारण हे अंडरग्राऊंड आपल्याला लेस लावायची आहे. वरून लावली तर मग त्याचा जो खालची लेसचा भाग आहे व्यवस्थित येत नाही आणि फिनिशिंग सुद्धा छान दिसत नाही. त्यामुळे अस्तरवरती लावून घ्यायची आहे. एक साईडनं लावली तरी चालते किंवा मग दोन साईडनं लावू शकता.
या पद्धतीने लावून घ्यायची. मी दोन्ही साईडने लावणार आहे. जर तुम्हाला एक साईडने लावायची तर त्या पद्धतीने लावू शकता आणि दोन साईडने लावायची असेल तर या पद्धतीने सुद्धा लावू शकता. दिसायला थोडासा हटके वाटतो आणि काहीतरी वेगळी डिझाईन सुद्धा आपल्याला तयार क्रिएट करता येते. जर तुमच्याकडे कस्टमरचे जर ब्लाऊज येत असतील तर अशा पद्धतीने नक्कीच तुम्ही त्यांना शिवून देऊ शकतात आणि आपलं जे काही चार्ज आहे ते सुद्धा वाढत असतं या पद्धतीने. अशा पद्धतीने आता याला उलटं करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला फोल्ड करताना सोपं जाईल. उलट सुलट कपडा जे आहे ते व्यवस्थित पाहून घ्यायचा, कारण इथं आपण क्रॉसपट्टी जशी फोल्ड करून घेतो त्या पद्धतीनेच आपल्याला ही जे पार्ट आहे ते शिवून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं मग लेस जे आहे ते खूप सुंदर लागते आणि कुठेही अडचण येत नाही. सुंदर अशी लेस आपली लावून तयार झालेली आहे. त्याच पद्धतीने फोल्ड सुद्धा केलेला आहे आणि त्याचा फायनल लुक कसा आलेला आहे ते सुद्धा यामध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. त्यानंतर पाहू शकता पुढे आपण डिझाईन कशी तयार झालेली आहे ते. यावरती आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे, ती खूप महत्त्वाची आहे, जेणेकरून जी लेस आहे ती पूर्णपणे बाहेर निघली जाते. अशा पद्धतीने थोडंसं ओढून घ्यायची आणि फायनल फिनिशिंग आपल्याला अशा पद्धतीने देऊन घ्यायची आहे. आकर्षक अशी सुंदर अशी सिंपल डिझाईन तयार होणार आहे. कॅनव्हासचा जर वापर केला तर आणखी सुंदर ही डिझाईन तयार होऊ शकते. जर नवीन असाल तर नक्कीच कॅनव्हास वापरा आणि तुम्हाला भरपूर अशी ब्लाऊज शिवण्याची प्रॅक्टिस असेल तर त्या पद्धतीने तुम्ही नाही टाकलं तरी चालते. आता राहिलेला जी काही लेस आहे त्या पद्धतीने आपल्याला लेस जोडून घ्यायची आहे. नजल लावायची नाही लावली तरीही चालतं. कोणवरती अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. सावकाशपणे फोल्ड करायचं जेणेकरून त्याचा आकार बदलला नाही पाहिजे. सावकाश केल्यामुळे आपलं जे काही काम आहे ते थोडासा वेळ लागतं, पण फिनिशिंग जे आहे ते परफेक्ट येते. आता यावरतीच आपल्याला ठेवून शिलाई देऊन घ्यायची आहे. सावकाश द्यायची आपल्याला पाव इंचाचा जो कपडा आहे सोडून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली जी शिलाई आहे ती निसटली जाणार नाही आणि व्यवस्थित असं त्याचा जो काही आकार आहे तो सुद्धा येऊन जाईल. या पद्धतीने जे काही सुरुवात आहे तिथं आपल्याला थोडंसं मशीनची सुई पाठीमागे पुढे घेत घेत व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायची, जेणेकरून पुढे उकलायला नको. अशा पद्धतीने राहिलेला पार्ट कट करायचा. त्यानंतर आपले जे काही टक्स असतात ते देऊन घ्यायचे आहेत. टक्स आपल्या आवडीनुसार 3-3.5 पर्यंत द्यायचे आहेत. या पद्धतीने आपले जे काही डिझाईन आहे तयार झालेले आहे. आकर्षक, सुंदर आणि लेटेस्ट डिझाईन आहे. तुम्ही या व्हिडिओतील माहिती तुम्हाला थोडी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you for watching.